राज्यातील जनता दुष्काळात होरपळून निघत असताना महायुती सरकारला त्याचे गांभीर्य नाही. लोकसभा निवडणुकीवेळी यात 267 शेतकरी आत्महत्या झाल्या आणि निवडणुकीनंतरही या आत्महत्या कमी झालेल्या नाहीत. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवल्या जाणारी खते, बियाणे, औषधे दिलेली नाहीत. टेंडर न काढताच मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने अव्वाच्या सव्वा किंमत वाढवून कोट्यवधी रुपयांची खरेदी करण्यात आली. याला विरोध करणाऱ्या कृषी आयुक्तांना बाजूला करण्यात आले. सरकारने राज्यात टँकर माफिया तयार केले आहेत. ही सर्व परिस्थिती पाहता भ्रष्टाचारात बरबटलेल्या महायुती सरकारला सत्तेतून बाहेर काढून राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी केल्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले.
लोकांना पिण्याचं पाणी पिण्यासाठी घेण्यासाठी वणवण करावं लागत होती. 15-15 दिवस, महिना महिना दिवस पाणी मिळत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये जे टँकर माफिया महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीनं उभे केलेत त्याच्याबद्दलचंही सविस्तर तक्रार आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे केली. ज्याप्रमाणे फळबागा असतील, मराठवाड्यामध्ये असतील, उत्तर महाराष्ट्रात असतील, विदर्भात असतील, पश्चिम महाराष्ट्रात असतील, सगळ्या भागामध्ये या दुष्काळामुळे, कमी पावसामुळे मोठ्या प्रमाणात बागा आणि शेती नुकसान झालेली आहे. जवळपास 4 लाख रुपयाची फळबागाला मदत पर एकर केली पाहिजे. 50,000 रुपये धान असेल, भाजीपाला असेल या शेतीला केली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आम्ही राज्यपाल महोदयांकडे केलेली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, निवडणुकीच्या काळात 267 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, सरकारचं संपूर्ण दुर्लक्ष राहिलं. निवडणुकानंतर सरकार लक्ष घालेल हे आम्हाला वाटत होतं, पण शेतकरी यांच्यासाठी अन्नदाता हा या सरकारसाठी नगण्य आहे, त्याची किंमत नाही. अशा पद्धतीचं राज्याचं सरकार वागताना आपण पाहतोय. निवडणुकीच्या नंतरही झपाट्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि याचं मुख्य कारण सरकारचा याच्यामध्ये दोष आहे. ज्याप्रमाणे मी एक उदाहरण माननीय राज्यपाल महोदयांना सांगितलं की डायरेक्ट डीबीटीच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फवारणी यंत्र असतील, बियाणं असतील, औषधी असतील, खतं असतील देण्याचा जो प्रोग्राम आहे ते शासनाच्या धोरणाच्या आधारावर दिलं गेलं नाही. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं सरसकट हजारो कोटी रुपयाची खरेदी सरकारने केली.
अवाच्या सव्वा किमतीमध्ये विदाऊट टेंडर त्या पद्धतीची प्रक्रिया करण्यात आली आणि कृषी विभागीय आयुक्त त्यांनी जेव्हा याचा विरोध केला तर त्याला तातडीनं त्या ठिकाणी बदली करून घेतली आणि भ्रष्टाचारामध्ये सरकार आणि प्रशासन मिळून मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी कसं खाल्लं या सरकारनी आणि प्रशासनाने, तेही आम्ही माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून टँकर माफिया हा कसा निर्माण केलेला आहे तेही आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेबद्दल सरकार गंभीर नाही. या सरकारवर खऱ्या अर्थाने सरकारच सत्तेतून पायउतार करावं ही मागणी आम्ही आज केलेली आहे.